घराच्या दुरुस्तीसाठी आला अन दीड लाखांचा डल्ला मारला. दहिवडी पोलिसांनी काही तासातच लावला चोरीचा छडा. मलवडी तालुका माण इथं गुरुवारी ही घटना घडली आहे. मलवडी येथील दशरथ रामू बोराटे यांची खडी मशीन असून गुरुवार दिनांक बावीस मे रोजी सकाळी ते नेहमीप्रमाणे आपल्या कामावर गेले. त्यांची पत्नी मंगल यासुद्धा शेतात गेल्या तर आई कृष्णामाई घरी थांबल्या. या दरम्यान दशरथ बोराटे यांनी शिरवली तालुका माण येथील दादासो रामचंद्र जगदाळे, शेडगेवाडी येथील उत्तम युवराज जगदाळे व पप्पू बिहारी, पूर्ण नाव माहीत नाही, या तिघांना घर दुरुस्तीच्या कामासाठी त्यांच्या घरी पाठवले. खडी मशीनवरच्या कामगारांचे पैसे द्यायचे असल्यानं ते पैसे आणण्यासाठी दुपारी बारा वाजता घरी आले, परंतु आपल्या बेडरूममध्ये ठेवलेले पैसे त्यांना सापडत नसल्यानं पत्नी सौ मंगल यांना शेतातून बोलावून घेतले. दोघांनी मिळून रूममध्ये सगळीकडे पैशांची शोधाशोध केली, परंतु पैसे सापडले नाहीत. त्यामुळं बेडरूममधून एक लाख रुपये व पत्नी सौ मंगल यांच्या पर्समधील छत्तीसशे रुपये असं एकूण एक लाख त्रेपन्न हजार सहाशे रुपये चोरीस गेल्याची फिर्याद दहिवडी पोलीस ठाण्यात देण्यात आली. या फिर्यादीच्या अनुषंगानं दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी तत्काळ तपासाची चक्रे फिरवली. पोलिसांनी दुरुस्तीसाठी आलेल्या कामगाराकडे चौकशी केली असता दादासाहेब रामचंद्र जगदाळे, राहणार शिरवली, तालुका माण, जिल्हा सातारा याच्यावर संशय बळावला. पोलिसी खाक्या दाखवताच यानं गुन्ह्याची कबुलीही दिली. त्यानंतर त्याला अटक करून गुन्ह्यात चोरीस गेलेले एक लाख त्रेपन्न हजार सहाशे रुपये हस्तगत करून जप्त करण्यात आले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार, गुलाब दौलताडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे, पोलीस हवालदार नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल अजिनाथ नरबट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केले. अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.